महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अकोले तालुक्यातील गणोरे येथे चैतन्य संस्था प्रेरित तारांगण ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ येथे गुरुमाऊली सर्वसाधारण वार्षिक सभा संपन्न. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन अनिताताई डावरे व विभाग पदाधिकारी आशाताई आमरे, शीलाताई आमरे यांच्या हस्ते करण्यात आले. वार्षिक सभेची सुरुवात तारांगणा संघाच्या मॅनेजर डावरेताई व गुरुमाऊली विभागाचे पदाधिकारी यांचा सत्कार करून सभेला सुरुवात करण्यात आली. महिला सभासद यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षी सभेमध्ये विधवा सन्मान शपथविधी पार पडला. वार्षिक सभा संपन्न झाली. यावेळी अनिता जाधव, पुष्पा वाकचौरे, मीना आमरे, सुनंदा आहेर, छाया आमरे, योगिता आमरे, जया आमरे, नंदाबाई गायकवाड, सुनीता पवार, अनुपमा काळे आदी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आमरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.